कसे आहात? I hope all well. आ गए क्या सब? छा गए क्या सब? बघू द्या मला, आवाज नीट येतोय? यस, आ गए आ गए आ गए आ गए क्या मास्टर जी? नातेसंबंध ह्या एका भन्नाट लेक्चर सिरीजमध्ये आपलं स्वागत आहे. बघूया खूप छान असं लेक्चर नातेसंबंध, आणि ह्या लेक्चरमध्ये छान छोट्या छोट्याशा कन्सेप्ट नातेसंबंधाशी संबंधित आपण समजून घेऊ. यात आयोगाने विचारलेले प्रश्न आहेत, परंतु पोलीस भरतीची तयारी करणारे विद्यार्थी आणि संयुक्त पूर्व परीक्षा या दोघीही विद्यार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचे असते. अहिरजी हॅलो जी, hello hello, hi, how are you? चलो आ गए क्या सब? करू सुरू दुकानदारी. चला बघा, आयोगाने विचारलेला प्रश्न मी तुम्हाला देतो आणि ह्या प्रश्नाला तुम्हाला सॉल्व करायला मी काही वेळ पण देतो, तो तुम्ही सॉल्व करायचा आणि नंतर मग सोप्यात सोप्या पद्धतीत मी सॉल्व करून देईल. ठीक आहे. बघा बरं, वडील आणि मुलगा यांच्या वयाची बेरीज दहा वर्षापूर्वी पन्नास वर्ष होती, तर वीस वर्षानंतर त्यांच्या वयाची बेरीज किती असेल सांगा. येथे उत्तर एकदम सिंपल आहे बघा, की काय विचारलंय, वडील आणि मुलगा यांच्या वयाची बेरीज दहा वर्षापूर्वी पन्नास वर्ष होती. बघा, वडील आणि मुलगा, बरोबर, यांच्या वयाची बेरीज. असं समजू हे आज आहे, तर हे आधी किती, दहा वर्षापूर्वी किती होती, पन्नास. मग आज रोजी त्यांची किती असेल, तर वडिलांची दहाने वाढला आणि मुलगा दहाने, म्हणजे दोघं मिळून किती झाले, सत्तर वर्ष झाले. ठीक आहे, इथं पुढे सो वीस वर्षानंतर त्यांच्या वयाची बेरीज किती, वीस वर्षानंतर हा वडील वीस वर्षांनी मोठा होईल, वीस वर्षानंतर मुलगा वीस होईल, म्हणजे वीस आणि वीस किती ॲड करायचे आहे, चाळीस. कशामध्ये, या सत्तरमध्ये. सत्तर आणि चाळीस दोघं मिळून किती झाले, एकशे दहा. आहे का ऑप्शनला जमलं? Any problem? बरं, ही मेथड आहे एस डब्ल्यू मेथड, महाराष्ट्रात कोण्याच पुस्तकात नसणार आहे. सोप्यात सोपी भाषेत तुम्हाला सॉल्व्ह करायचं आहे. कोणत्या ट्रिकने, कोणती ट्रुकने. जोशीजी स्वागत. आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की <clears throat> ह्या मेथड सॉल्व्ह करत असताना लॉजिक महत्त्वाचा आहे. काय तुमचा काही वेगळा मेंदू वापरायची गरज नाही. ठीक, चला पुढचा एक उदाहरण देतो. मी कोणताच फॉर्म्युला विद्यार्थ्यांना वापरू देणार नाही. चला, नातेसंबंधातला ॲक्च्युअल कोणत्या किती प्रश्न येतात बुवा नातेसंबंधातले, आणि बघा कसे सॉल्व्ह होतात तो. नरेंद्रजी नमस्ते, काय म्हणता? स्वप्नमालाजी गुड इव्हिनिंग, गुड इव्हिनिंग. बघा आपली जी ॲप आहे ना, त्या ॲपचं <clears throat> लिंकसुद्धा मी अपलोड केली आहे कमेंट सेक्शनमध्ये. कसे आहात सर तुम्ही? विठ्ठल भाऊ खाडे काय म्हणता? भरपूर दिवसांनी विठ्ठल भाऊ.
मी मस्त. Good evening, good evening Vitthal भाऊ. चला, आलं का उत्तर? एक छायाचित्र दाखवून एक गृहस्थ म्हणाला, मला बंधू किंवा भगिनी नाही, पण त्या माणसाचे वडील हे माझ्या पित्याचे पुत्र आहे, तर ते छायाचित्र कोणाचे आहे? अगदी सिंपल आहे, बरोबर? बघा, एक छायाचित्र आहे, है ना, हा तो माणूस आहे, याचे वडील, बरोबर, इथपर्यंत त्या त्या माणसाचे वडील. आता त्या माणूस म्हणजे कोणता? हा हा फोटोमधला, ठीक आहे. त्या माणसाचे वडील हे माझ्या पित्याचे पुत्र आहे. त्याच्या पित्याचे पुत्र म्हणजे तो स्वतःच ना, बरोबर आहे की नाही? स्वतःला तिथं ठेवून बघा की तुमच्या पित्याचा पुत्र कोण आहे. स्वतःला त्या ठिकाणी ठेवा आणि मला माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या. तुमच्या पित्याचा पुत्र कोण? तुम्ही स्वतःच ना, बरोबर? Any problem? जबरदस्त. चला, पुढचा एक प्रश्न सॉल्व्ह करायला फक्त एक मिनिट मी देतो. परत सेम आहे, एकदम सोपी प्रश्न आहे. फक्त काय करा, कमेंट बॉक्समध्ये उत्तर देत चला मंडळी. अगदी सोपी प्रश्न आहे. बघा, तुझे वडील म्हणतात मला तीन मुलं आहेत, बरोबर? आणि तू म्हणतो मला दोन भाऊ आहेत, तो पण एक होता, तिघ. तर कोणाचे म्हणणे चुकीचे आहे? वडिलांचं चुकीचं आहे का? नाही. मुलाचं चुकीचं आहे का? नाही. दोघांचंही चुकीचं आहे का? नाही. सो कोणाचंही उत्तर चूक नाही किंवा कोणाचंही म्हणणं चूक नाही. सही आहे मंडळी. लाईक किती लोकांचं बाकी आहे आणि किती लोकांनी लेक्चर शेअर केलं नाही आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नाही. नवीन असाल तर चॅनलला खरंच सबस्क्राईब करा, किंवा ते जॉईन बटन आहे की नाही मंडळी, जॉईन बटन, सो आपण ॲज इन चॅरिटी म्हणून करतो. सो जॉईन बटनला क्लिक केल्यावर एक येतं तुम्हाला एकोणपन्नास रुपयात एक महिन्यासाठीचा जॉईन आहे ना मेंबरशिप. तर मला वाटतं की बा फ्रीमध्ये काय शिकावं, तर सहज जर शक्य झालं तर जॉईन करा एकोणपन्नास रुपये महिना या यूट्यूब चॅनलचा. म्हणजे मग मी पण फ्री म्हणू शकणार नाही है ना. नरेंद्रजी, स्वप्नमालाजी, पूजाजी, विठ्ठल भाऊ, आणि एकोणपन्नास रुपये काहीच नाही. पुढच्या वेळच्यात वाटलं तर त्याला हे करायचं परत. ठीक आहे, चला जाऊ पुढच्या ह्याच्यात. बघा खूप छान असा प्रश्न आहे, शांततेत वाचा बरं याला. एका कुटुंबात सहा सदस्य आहे, कोण कोणाचा मुलगा आहे आणि काय विचारलाय तेवढा बघा. स्वागत आहे, स्वागत आहे, स्वागत आहे. आलं उत्तर? ओके, हे उत्तर आहे, एक उत्तर आहे. धनश्रीजी, स्वप्नमालाजी, दोन मिनिट खूप झाले. येस, अजून कोणी काढत आहे का? असेल तर मला सांगा. ज्यालाही उत्तर येत नसेल त्यांनी यन टाईप करा. बघा, एका कुटुंबात पी क्यू आर आणि एक्स वाय झेड असे सहा सदस्य आहेत. ठीक आहे, आता ही रेष का ओढली तर प्रश्न तिथपर्यंत वाचायचा आहे म्हणून ओढली. प्रश्न वाचायची सुद्धा एक ट्रिक असते मंडळी. ठीक आहे, क्यू हा आरचा मुलगा आहे म्हणजे मंडळी पहिले एक बघा की हा प्रश्न आहे आणि मुख्य प्रश्न कुठे आहे तर हा, तर नंतर जे काय असतो तो मुख्य प्रश्न आहे. कुटुंबात स्त्री सदस्यांची संख्या किती? आता मुख्य प्रश्न कोणता आला?
प्रश्न कंप्लीट. मुख्य प्रश्न हा, मुख्य प्रश्नाचं जर तुम्हाला उत्तर आलं तर भाई बदले ही बदले, मुख्य प्रश्नाचं उत्तरालाच मार्क असतात. आता क्यू हा आरचा मुलगा आहे, म्हणजे मी इथून क्यू काढून टाकतो. का बरं? तर डेफिनेटली मग हे पाच लोक स्त्रिया असतील मे बी, है ना. परंतु आर ही क्यूची आई नाही, आर ही क्यूची आई नाही म्हणजे वडील आहे, म्हणून आर सुद्धा मे फिमेल असेल का रे? नाही. सो दोन लोक इथपर्यंतच्या वाक्यामध्ये फिक्स झाले की आपले किमान अँसर इथपर्यंत तरी आपण पोहोचलो, है ना, इथपर्यंत. पी आणि आर हे विवाहित जोडपं आहे. बघा, पी आणि आर हे विवाहित जोडपं आहे. आर हा पुरुष असल्याच्याने डेफिनेटली पी ही काय झाली मग महिला, इथपर्यंत फिक्स. वाय हा आरचा भाऊ आहे, आरचा भाऊ वाय असल्याच्याने हा भाऊ आहे म्हणून हा पण इथून काढून टाकू आपण, तोही काय आहे पुरुष आहे फिक्समध्ये. म्हणजेच तर यक्स ही पीची मुलगी आहे, यक्स ही पीची मुलगी आहे, यांची मुलगी, बरोबर. आणि झेड हा पीचा भाऊ आहे, याचा भाऊ झेड आहे, हा पण काढा. मग तर कुटुंबात स्त्री सदस्य किती झाले मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. हे मी हे काय केलं हे नंतर सांगेल किंवा एका मिनिटात सांगतो की ते काय होतं, कसं होतं, किंवा ही डायग्राम कशी, हे सोपी असते. बघा, पीचं आर सोबत लग्न झालं, आरला एक भाऊ आहे ज्याचं नाव वाय आहे, पीला एक जी फिमेल आहे हिला एक भाऊ आहे ज्याचं नाव झेड आहे, या दोघांना हा एक्स ही मुलगा मुलगी आहे आणि इथं क्यू सुद्धा मुलगा आहे. म्हणजे इथं जर मेल म्हटलं असतं तर झेड, आर, वाय आणि क्यू हे चार मेल झाले. फिमेल कोण कोण आहेत तर पी आणि एक्स ह्या दोन फिमेल झाल्या. असं एकंदरीत कार्यक्रम आहे, बरोबर आहे का? Any problem? Perfect. जाऊ देऊ समोर. याच्यात बघा, नातेसंबंधात लिहित असताना जर एखादा व्यक्ती जर पुरुष आहे, पुरुष, सो समजा ए हा पुरुष आहे तर मग त्या एच्या भोवती असा बॉक्स टाकायचा, ठीक आहे. मग जर एखादा व्यक्ती समजा बी महिला आहे, ठीक आहे, सो काय करायचं रे? परफेक्ट. मग आता एक नवरा आणि बायको असं कोणी आहे, सो ए हा नवरा झाला आणि क्रॉस बी बायको झाली, ठीक आहे. मग भाऊ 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 म्हणजे काय? ए मेल, त्याचा भाऊ समजा सी आहे, यांना कोणी बहीण असेल डी आहे, बरोबर. आधीच्या पिढीसाठी वरते बाण दाखवा, नंतरच्या पिढीसाठी असा बाण दाखवा, झालं ना. नातेसंबंधात ही बेसिक ट्रिकच महत्वाची. परफेक्ट आहे. सो एनी प्रॉब्लेम मंडळी? आपले तुम्हाला नाही वाटत का की सदस्य वाढले पाहिजे किंवा महाराष्ट्रातल्या खूप विद्यार्थ्यांपर्यंत आपले लेक्चर्स गेले पाहिजे, किंवा किमान खूप तर नाही पण जास्तीत जास्त लोकांनी या लेक्चरचा फायदा घेतला पाहिजे? सो नक्कीच काय करा की किमान आपल्या दोन दोन पाच पाच मित्रांना सांगत जा की वारुळकर सरांचं लेक्चर असतं सकाळी दहा ते अकरा, रात्री नऊ ते दहा, दुपारी पण आपले लेक्चर असतात याच यूट्यूब चॅनलवर. ठीक, चालेल. पुढचा प्रश्न तुमच्यासाठी खूप सुंदर असा प्रश्न आहे, हं, आणि खूप शांततेत त्याला सॉल्व्ह करा. ठीक, मी साईडला होतो. सांगा उत्तर. थोडा किचकट आहे, फक्त व्यवस्थित तुम्हाला डायग्राम काढता आली की झालं.
सांगा उत्तर पटापट. मंडळी, लाईक किती लोकांनी नाही केलं रे आपलं लेक्चर? आणि मला सांगा बरं, उद्या सकाळी दहा वाजता मी जी के घेतोय, हां, ज्याच्यात क्वेश्चन्स असतील खूप सारे, मॉर्निंगला दहा वाजता. चला, आलं उत्तर चार आलं. फक्त अहिरजींनी उत्तर दिलं बाबा पटकन, बाकी लोक उत्तर काढा ना मंडळी. बघा, मी बघतो काय आहे नेमका हा प्रकार. A B C D E F E, A B C D E हे कुटुंबाचे सदस्य आहेत, म्हणजे पाच. ए ही बी ची मुलगी आहे. बघा, ए मुलगी आहे बी ची, बरोबर, परंतु बी हे ए चे वडील नाही, म्हणजे ही त्याची आई आहे फिक्समध्ये. या आईचं लग्न झालंय कोणाचे तरी, म्हणजे ते त्याचे व एचे वडील असतील, बरोबर. डी व ई हे सर्वसाधारण जोडपं आहे. बघा, डी आणि ई हे सर्वसाधारण जोडपं आहे, ह्याचं याच्याशी सध्या तरी काही घेणं देणं नाही इथपर्यंत, बरोबर. त्यातल्या त्यात याच्यात मेल फिमेल कोण आहे तेही माहीत नाही कुठपर्यंत, इथपर्यंत. म्हणजे जेवढं वाचलं तेवढं आणि किंवा त्याच्यावर तुम्हाला डायग्राम काढता आली पाहिजे. पुढे जाऊ. सी हा डीचा मुलगा आहे, यांचा मुलगा सी आहे, जो एचा भाऊ आहे. मला सांगा, हा सी एचा भाऊ होऊ शकतो का रे? नाही. का? कारण एची आई वेगळी आहे आणि हा जर एचा भाऊ घेतला तर हे असेल. जो म्हणजे कोण? इथं हा डी असेल, जो एचा भाऊ आहे. मग डी ई इथं फिमेल आणि यांचा मुलगा सी, सॉरी यांचा मुलगा सी. असा हा कार्यक्रम आहे. म्हणजे इथं जो गोंधळ या एला घेऊन येत होता तो गोंधळ होणार नाही. किती लोकांचं असं झालं कन्फ्युजन? ई चे बी शी नातं काय? बी ची एक मुलगी आहे, एक मुलगा आहे, म्हणून या मुलाची ही बायको म्हणजे हिचं हिच्याशी नातं, ही सून आहे आणि ही सासू आहे. समजलं तुम्हाला?
ईचे बीशी नातं म्हणजे मुलगी आहे का? नाही. सून आहे का? आहे. बरोबर. ईचे बीशी नातं, ईचं बीशी, बीचं ईशी म्हटलं तर सासू आलं असतं. चार कसं येईल मग पूजाजी? चुकलं तुमचं. मराठी परफेक्ट, एनी प्रॉब्लेम? सही जा रहा है. सो हे कोण आहे मग? सून. चलो आगे. खूप सुंदर, खूप सोपी असा प्रश्न आहे, करा बरं सॉल्व. मंडळी, तुमच्यापैकी किती लोक आहेत ज्यांनी अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नाही? सबस्क्राईब करा. एक उत्तर आहे. व्हेरी गुड जोशीजी. बाकी लोक फार कठीण नाही आहे, एवढा वेळ पण नाही लागत. बघा बरं किती सोपी आहे. काय दिलंय रे? <clears throat> Savita आणि कविता यांच्या आजच्या वयाचं गुणोत्तर तीनास चार आहे. बघा मंडळी, हा सविताचं वय तीनच्या पटीत आणि कविताचं वय चारच्या पटीत, बरोबर? तीनास चार म्हणजेच सविता तीन, सहा, नऊ, बारा, पंधरा, ऑल ऑल ऑल. याच्यावरून मला सांगा सविताचं वय कधी वीस असेल का रे? कारण विचारलं काय मुख्य प्रश्न, तर सविता आणि कविता यांची आजची वय काय आहे, म्हणजे तुम्हाला गुणोत्तर व प्रमाण याच्यात जायची गरजच नाही, म्हणून वीस उत्तर येणार नाही.
इथं सुद्धा वीस आहे जो की तीनच्या पटीत येतच नाही आणि हा पंचवीस सुद्धा तीनच्या पटीत नसल्या कारणाने तो सुद्धा येणार नाही. So what is the answer? दोन नंबरचा. सविता आणि कविता यांच्या आजच्या वयाचं गुणोत्तर किती आहे माहीत नाही, पण एवढं येईल. आता पाच वर्षानंतरचं किती होतं याच्याशी आपला काहीच घेणं देणं नाही, बरोबर आहे? सही आहे. किती लोकांना शिकवण्याची मेथड आवडली की सर हे तर काही बी झाली? बघा बरं मग हा प्रश्न ॲक्च्युअल काय करू आपण, हा प्रश्न तुम्ही घ्या होमवर्कसाठी, याचा स्क्रीनशॉट काढा आणि हे होमवर्क सत्त्याण्णव तीस पस्तीस सोळा तीस या नंबरवर पाठवा. ठीक आहे, मी वाट बघतो. आणि उद्या सकाळी उद्या सकाळी फिक्समध्ये नऊ वाजता एक क्लास आहे आणि दहा वाजता एक क्लास आहे याच यूट्यूब चॅनलवर. सोबतच आपली S W L I V he app download करा. आता ह्या ॲपवर सुद्धा आपण लेक्चर सुरू करतोय बरं का. चालेल मग. सो मंडळी, असं होतं आजचं लेक्चर. I hope की ऑल वेल. आपण स्क्रीनशॉट घेतला असेल. आत्ता वाजलेत पावणे दहा सा साधारणतः दररोज अर्धा तास आपण हा लेक्चर आहे. आता हळूहळू याला एक तास करू किंवा अर्धा तास इथं आणि अर्धा तास ॲपवर. तर एस डब्ल्यू लाईव्ह ही ॲप नक्कीच तुम्ही डाउनलोड करा. जोरदार आपण त्या ठिकाणी अभ्यास करू. एवढंच बोलून थांबतो. जय हिंद, जय स्वच्छ भारत. काळजी घ्या स्वतःची, समाजाची.